दिवाळी, दिवे लावले, फटाके फोडले, लाडू खाल्ले आणि आता फोन हातात घेतला, बरोबर ना? दिवाळीचं सुख जसं सण साजरा करण्यात आहे तसंच ते सलग आलेल्या सुट्ट्यांमध्ये ये. आता या सुट्ट्यांमध्ये काय करायचं हा प्रश्न येतो. मग हातात फोन किंवा रिमोट घेऊन OTT apps check केले जातात. पण कोणतंही ॲप उघडलं की इतके पिक्चर आणि सिरीज समोर येतात की स्क्रोल करता करताच वेळ निघून जातो. म्हणूनच या दिवाळीत आम्ही ठरवलं जरा भिडू लोकांची हेल्प करू आणि पिक्चर सिरीजची भारी लिस्ट देऊ. फक्त एखाद्याच OTTवरचं किंवा कोणत्याही एकाच जॉनरमधलं नाही तर सगळंच मिक्स. अगदी ॲक्शन, कॉमेडी, फॅमिलीसोबत बघता येईल असा feel good drama, sci-fi, thrillers आणि हॉररसुद्धा. ते फराळाच्या ताटात जसं सगळं थोडं थोडं असतं ना, तसंच या लिस्टमध्येही प्रत्येक जॉनरची टेस्ट मिळेल. म्हणूनच दिवाळीच्या सुट्टीत फोन हातात घेऊन स्क्रोल करत बसू नका. हा व्हिडिओ बघा आणि वॉच लिस्ट सेट करा. सुरुवातीला स्टार्ट करतो साऊथ इंडियन मूवीजपासून. दिवाळी आहे, नातेवाईक घरी येतात तेव्हा सगळ्यांसोबत फील गुड मूवीज बघायचे झाले तर कुंबलंगी नाईट्स, दुलकर सलमानचा चार्ली, टुरिस्ट फॅमिली हे पिक्चर तुम्ही बघू शकता. या व्यतिरिक्त कॉमेडी प्लस ड्रामा बघायचा असेल तर Su from So, tourist family, Maareesan, Thondimuthalum Driksakshiyum, Maheshinte Prathikaram हे तुम्ही बघू शकता. यातला महेशिंटे प्रतिकारम स्पेशली मेन्शन करतोय. फहाद फासिलने त्याचं ॲक्टिंग स्किल आणि कॉमिक टायमिंगने पूर्ण पिक्चरच खाऊन टाकलाय. पुष्पामधला शेखावत आणि या पिक्चरमधला महेश रिअल लाईफमध्ये एकच व्यक्ती आहे, यावर विश्वासच बसत नाही. हा पिक्चर शोधायला थोडे कष्ट लागतील पण पिक्चर भारी आहे याची गॅरंटी. कॉमेडी आणि फील गुडवाले नको असतील पण साऊथमधलेच मिस्ट्री प्लस थ्रिलर जॉनरमधले पिक्चर बघायचे असतील तर इराट्टा, रेखाचित्रम, आदुजीवेथम the goat story, Garuda Gamana Vrishabha Vahana हे तुम्ही बघू शकता. हा जो गरुड गमना वृषभ वाहना आहे ना, तो आपल्या कांताराच्या रिषभ शेट्टीचाच. कांतारामध्ये रिषभ शेट्टीला बघितल्यावर भाईचे अजून कोणते मूव्हीज बघायचे हा प्रश्न असेल तर त्यावर उत्तर आहे गरुड गमना वृषभ वाहना. पिक्चर ZEE5वर आहे. नाद आहे. अजून एक गडी आहे साऊथचा, बसिल जोसेफ. त्यानेही बरेच वाढीव मूव्हीज डायरेक्ट केलेत. त्यातलं निवडून सांगायचं म्हणजे मिनल मुरली आणि सूक्ष्मदर्शिनी. सूक्ष्मदर्शिनी क्राईम थ्रिलर आहे, तर मिनल मुरली हा एक विजेचा करंट लागून पिक्चरचा लीड ॲक्टर सुपर हिरो बनल्याची स्टोरी आहे. पिक्चर नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे. आता एवढं साऊथ साऊथ केलं आणि ज्या साऊथ पिक्चर्समधल्या ॲक्शन आणि डायलॉग्स मारून लहानपण काढलं त्याचं पण मेन्शन होऊनच जाऊ दे. ते म्हणजे Indra the tiger, Meri Jung one man army, Hindustani, Arya, Main Hoon lucky the racer हे पिक्चर यूट्यूबवर अवेलेबल आहेतच. आता जरा वॉर मूवीजवर. वॉर मूवीज म्हटलं की काही जणांना वाटतं की यात फक्त युद्ध आणि बंदुकाच असणार, पण हा समज मोडून काढणारे पण काही पिक्चर आहेत. 1970 आणि डंकर्क हे सुरुवातीलाच सांगतो कारण वॉर पिक्चर्समधले टॉपचे पिक्चर्स हेच. तो अडोल सीन कसा एका टेकमध्ये शूट झालेला, तसाच हा 1917 पिक्चरही पूर्ण वन टेक पिक्चर आहे.
यासोबतच लिस्टमध्ये Saving Private Ryan, Schindler's List हे देखील आहेत. The pianist पण भारी आहे, यामध्ये थोडा इमोशनल टच पण आहे. क्लासिक वॉर मूवीजसाठी The Bridge on the River Kwai, Letters from Iwo Jima, Das Boot, Life is Beautiful आणि डाऊनफॉल हे पिक्चर तुम्ही बघू शकता. या वॉर मूवीजमध्ये एक ॲनिमे पण आहे, The Grave of the Fireflies. युद्धादरम्यान छोट्या बहिणीची काळजी घेणारा आणि स्वतःच्या जीवापेक्षा बहिणीला जपणाऱ्या मोठ्या भावाची स्टोरी. दिवाळीत भाऊबीजेला काहीतरी रिलेटेबल वाटावं म्हणून या मूवीचं मेन्शन आहे. ही मूवी नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहे. आता येऊयात के ड्रामावर. रोमॅन्टिक इमोशनल टाईप्सवाले k drama सांगायचे झाले तर When Life Gives You Tangerines आणि कम अँड हग मी हे तुम्ही बघू शकता. रोमॅन्टिक इमोशनलमध्ये के ड्रामाचा हात तगडा आहेच, तसाच तो तगडा आहे हॉरर सुपर नॅचरल जॉनरमध्ये. May the Devil Take You, Macabre, The Wailing, The Silenced, Audition, Medium, Witch 1 and 2 हे पिक्चर्स बघण्याआधी टॉयलेट वगैरेचा कार्यक्रम उरकलेला असेल तर अगदीच उत्तम आहे. थोडं डार्क आणि सस्पेन्स काहीतरी पाहिजे असेल तर स्क्विड गेमच्या पुढे जाऊन तुम्ही Vincenzo, My Name, Bloodhounds, All of Us Are Dead, Kingdom, Happiness, Glory, Big Mouth, Vagabond हे तुम्ही बघू शकता. जर ॲक्शन आणि मार्शल आर्टचं ब्लेंड हवंय तर The Raid, The Raid Redemption, Headshot, Blue Bird, Outlaws, The Cop, The Devil, The Gangster, Best Seller, The Villains, Handmaiden, Fabricated City, Taxi Driver तुम्ही बघू शकता. k drama म्हणजे फक्त रोमॅन्स आणि स्लो मोशन असं वाटत असेल तर मग या सजेशन्समधले पिक्चर सिरीज पाहिल्यानंतर तुमचं परसेप्शन बदलून जाईल हे नक्की. नाव गुगल केलं तरी कुठल्या OTTवर हे अवेलेबल आहेत तुम्हाला लगेच कळून जाईल. जेव्हा स्क्विड गेम आलेला तेव्हा त्यातल्या सेल्समनला बघून आठवण झालेली ती म्हणजे शाळेत असताना UTV ॲक्शनवर बघितलेल्या ट्रेन टू बुसान पिक्चरची. I think zombie कन्सेप्टवाल्या पिक्चरची कन्सेप्ट नीटपणे पहिल्यांदा समजली ती याच पिक्चरमधनं. आता तसेच झॉम्बीवाले कोणते पिक्चर सिरीज तुम्ही बघू शकता ते सांगतो. ट्रेन टू बुसान तर माहितीच आहे, तर त्यासोबतच World War Z, 28 Days Later हे पिक्चर्स झाले. वर्ल्ड वॉर झीमध्ये तर ब्रॅड पिट वर्सेस झॉम्बी आहेत, म्हणजे स्पीड आणि स्केल दोन्ही फिक्स. आणि एकदमच डार्क आणि रिअलिस्टिक झॉम्बी सीनसाठी 28 Days Later picture best आहे. हे झालं पिक्चरचं. आता सिरीज सांगतो. सिरीजमध्ये बोलायचं गेलं तर the last of us आणि Walking Dead. Last of Us हा झॉम्बी गेम होता. गेम इतका गाजला की त्यावर सिरीजच आली आणि वॉकिंग डेडचे 11 सीझन्स आलेत. बघा, आतापासूनच स्टार्ट केले तर कदाचित दिवाळी संपेपर्यंत ही सिरीजही संपून जाईल, कारण एकदा बघायला बसलं की हातातला मोबाईल आणि कानातला हेडफोन लांब करावा असं वाटणारच नाही, इतकं थ्रिलिंग आहे सगळं. हे सुद्धा गुगल करा, माहिती मिळवा, या स्कीममध्ये चालवून घ्या. आता पुढचा जॉनर सायफाय. सायफाय म्हटलं की डोकं गरगरलंच पाहिजे. मग त्यासाठी डार्क, सेव्हरन्स आणि ब्लॅक मिरर या सिरीजचे ऑप्शन्स आहेत. हे बघताना वेळ, कॉन्शियसनेस आणि टेक्नॉलॉजीच्या ट्विस्टेड वर्ल्डमध्ये मेंदू हरवतो आणि सारखा हात डोकं खाजवण्यापर्यंत जातो. जरा टाइम ट्रॅव्हल वगैरे नेक्स्ट लेवल बघायचं झालं तर अरायवल आणि प्रेडेस्टिनेशन हे अवेलेबल आहेतच. स्पेस रिलेटेड काही सायफाय सांगायचे झाले तर ड्यून आणि 2001 अ स्पेस ओडिसे हे तुम्ही बघू शकता.
जर फ्युचरिस्टिक सायफाय पाहिजे तर एक्स मशिना आणि मॅट्रिक्स हे तुम्ही बघू शकता. एका साईडला एथिक्स तर दुसऱ्यामध्ये ॲक्शन आणि फाईट सिक्वेन्स. थोडक्यात दिवाळीत जर futuristic thrill plus brain twist पाहायचा असेल तर हे सायफाय एकदम बेस्ट ऑप्शन्स आहेत. जर फिक्शन हवंय पण सायफाय नकोय तर जरा भारी व्हिज्युअल्स फिक्शन सिरीजमधले आणखीन काही सजेशन देईन, ते म्हणजे Hobbit, House of the Dragon, Lord of the Rings आणि गेम ऑफ थ्रोन्स. आता काही जण म्हणतील गेम ऑफ थ्रोन्स आता का सांगतोय, तर यामागचं कारण म्हणजे जानेवारीत GOTची स्पिन ऑफ सिरीज येते, a night of seven kingdoms. तुमच्या मित्रांच्या ग्रुपमध्ये या सिरीजचे पगलू निघाले तर यात याबद्दल चर्चा नक्कीच होईल. मग उगाच तुम्हाला लेफ्ट आउट फील होऊ द्यायचं नसेल तर आता दिवाळीच्या सुट्टीत GOT, house of the dragons हे सिरीज बघण्याचा बेस्ट चान्स आहे. आता जरा काहीतरी वेगळा जॉनर म्हणून इन्स्टावर डँक आणि डार्क कॉमेडीची बऱ्यापैकी सगळ्यांना सवय झालीच आहे, तर त्यांच्यासाठी the office, BoJack Horseman आणि फॅमिली गाय या सिरीज तिघांचीही डार्क आणि सेल्फ डिस्ट्रक्टिव्ह कॉमेडी एकदम बेस्ट आहे. इंग्लिश नको आहे तर मग हिंदी क्राऊडसाठी Delhi Belly, Monica oh my darling, Afsos आणि भेजा फ्राय हे पिक्चर्स आणि सिरीज डार्क, क्वर्की, सार्कॅस्टिक आणि अनएक्सपेक्टेड ट्विस्टनी भरलेत. मोनिका ओ my डार्लिंगमध्ये dark comedy plus suspense आहे, तर मित्रांमधले काही रिलेटेबल जोक्स दिल्ली बेलीमध्ये बघायला मिळू शकतात. ॲक्च्युली या डार्क आणि डँक सिरीज पिक्चर्सची मजा एकत्र मित्रांसोबत बसून बघण्यातच आहे, त्यामुळे पार्टी नाईट नंतर बिंज मारायला हे बेस्ट ऑप्शन्स आहेत. तर ही होती दिवाळी स्पेशल बिंज लिस्ट. सांगितलेले सर्व पिक्चर आणि series Jio Hotstar, Apple TV, Amazon Prime आणि नेटफ्लिक्सवर अवेलेबल आहेत. सुट्ट्यांमध्ये घरात नातेवाईक आलेत, मित्र भेटलेत आणि कुणीच भेटलं नाही म्हणून वेळ मिळालाय तर काहीतरी चांगलं बघायला हवं, अर्थात साईड बाय साईड बोलभिडू बघताना. बाकी या लिस्टमधले पिक्चर आणि सिरीज बघून झाले असतील तर ते कसे वाटले किंवा तुम्ही या दिवाळीच्या सुट्टीत काय बघताय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तोपर्यंत हॅपी वॉचिंग आणि शुभ दीपावली.